बातमी डोंबिवलीची. डोंबिवलीमध्ये गेल्या 3 टर्मपासून आमदार राहिलेले रविंद्र चव्हाण पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. रविंद्र चव्हाण विरुद्ध दिपेश म्हात्रे अशी इथं लढत होणार आहे. यंदाची लढत लक्षवेधी ठरणार आहे, कारण प्रस्थापिताविरोधात नवख्या उमेदवाराची लढत आहे. याबाबतचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी बोल बिंदासच्या माध्यमातून.
आपण आहोत डोंबिवली विधानसभा क्षेत्रामध्ये आणि बोलबिंदासच्या भागात आज इकडच्या लोकांचा नेमका कल कोणाकडे आहे ते आपण जाणून घेणार आहोत. या विभागामध्ये एकूण जर बघितलं आपण तर महायुतीकडनं रविंद्र चव्हाण हे उमेदवारीच्या रिंगणात उतरलेले आहेत, तर दुसरीकडनं महाविकास आघाडीकडनं दिपेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. रविंद्र चव्हाण इथनं 15 वर्ष आमदार म्हणून काम करतायत, त्यामुळे नेमका नागरिकांचा कल काय आहे, मतदारांचा कल काय आहे हे या विभागातून जाणून घेऊया.
इकडे हवा आहे आमची कमळाची.
हो का बरं, काय वाटतं, रविदादांनी 15 वर्ष इथे आहेत, कामं झाले?
हा, रवींद्र दादा आणि आमचे खासदार, लाडके खासदार श्रीकांत शिंदे त्यांच्या दोघांच्या माध्यमातून खूप काम झाले डोंबिवलीमध्ये. त्याच्यामुळे यंदा यावेळेस कमळच फुलणार आहे इकडं.
परत कमळ, म्हणजे परत रविदादा तिसऱ्यांदा निवडून येणार,
हा, परत हॅट्रिक मारणार आणि परत कॅबिनेट मंत्र्याचं पद भेटणार त्यांना.
कल्याण डोंबिवलीमध्ये बरेचसे चांगले कामं केले त्यांनी, त्यामुळे रविदादा त्यांना.
वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठा सतावतो इथे.
हो आहे, आता मुंबई सारख्या सिटीमध्ये वाहतूक कोंडी तर होतेच. चालू आहे त्यांचा प्रोजेक्ट वगैरे, करतील पुढे काही आणून निवडून तर.
रविंद्र चव्हाण, काय बरं 15 वर्ष ते इथले आमदार राहिलेत, काय कामं झालेली आहेत असं वाटतं?
बरंच काही कामं झालेले आहे, बरंच काही कामं झालेलं आहे. जे बाकी इतर पक्ष नाही केलेलं ते कामं आपल्या रविदादाने केलेलं आहे. मग
काही लोक बसले त्यांनाही आपण विचारूया, त्यांचा कल काय आहे तोही जाणून घेऊया. काय दादा, काय वाटतं, कोण येणार?
मगाशी बोललो ना, रवी दादा.
रवी दादा, काय असं वाटतं?
हा, त्यांनी भरपूर कामं केली आहेत.
अच्छा, नवीन तरुण आमदार यावा असं नाही का वाटत?
वाटतं.
मग
बोलावं आता.
काय दादा, काय वाटतं,
काय नाही, बस उत्तम आहे. बोला ना.
प्रचार कसा चालला इकडे सगळ्यांचा?
चांगला व्यवस्थित चालला, सगळ्यांच्या धुमधडाका व्यवस्थित आहे.
धुमधडाक्यात आहे.
हो, सगळ्यांचा आहे, सगळ्याच पक्षांच्या धुमधडाका व्यवस्थित चालू आहे.
काय वाटतं, काय दादा, काय सांगाल, रवी दादा की दिपेश म्हात्रे?
काय बोलताय मी? बोला ना. रवी दादा 100% निवडून येणार, कारण पॉवर जास्त करून रविंद्र चव्हाणचीच आहे. आणि रविंद्र चव्हाण हा प्रत्येक सामान्य माणसासाठी अर्ध्या रात्री फोन उचलतो, अर्ध्या रात्री लोकांसाठी धावून येतो. कारण मी अनेक ठिकाणी आमच्या भागात बघितलं आहे, अनेक लोकांना अर्ध्या रात्री फोन उचलून मदतीला आलेला आहे. आणि जी व्यक्ती अर्ध्या रात्री आपल्या मदतीला येते तोच आपला खरा माणूस.
जे आता येणाऱ्या 5 वर्षात रविदादांनी केलं पाहिजे असं वाटतं?
आता मी इलेक्शनच्या पहिले बघितलं तर पूर्ण डोंबिवली शहरामध्ये खड्डे खड्डेच होते, अनेक फुटपाथ खराब आहे, अनेक ज्येष्ठ नागरिक, अनेक महिला लोकांना चालायला त्रास होतो. तर फुटपाथ चांगले भेटावे, रोडावर रस्ते चांगले भेटावे, खड्डे मुक्त डोंबिवली शहर व्हावं आणि एक सरकारी हॉस्पिटल एक पहिले बनावं, माझी पहिली विनंती तीच आहे. कारण इथल्या डोंबिवलीकरांना, सामान्य लोकांना चांगल्या प्रकारे उपचार भेटत नाहीत. शास्त्रीनगरमध्ये त्यांना मुंबई ठिकाणी पाठवलं जातं, इकडे काहीच उपचार होत नाहीत, फक्त नावाला शास्त्रीनगर हॉस्पिटल आहे. तर सर्वसामान्य गरीब लोकांना एक उपचार व्हावे एवढी माझी एक विनंती आहे.
भरपूर लोक जे आहेत डोंबिवलीचे ते भाजपला पसंती देतात असं ताईंचं म्हणणं आहे. काय ताई, काय वाटतं, कोण येणार इकडे, रवींद्र दादा की दीपेश दादा?
नाही, मी बाहेरचे.
बाहेरची आहे. तुम्हाला काय वाटतं दादा?
रविंद्र चव्हाण.
रविंद्र चव्हाण.
हा, आमच्या इकडचे आहेत सगळे, त्यांनी कार्य केले.
का बरं असं वाटतं?
रवींद्र दादा.
रवींद्र दादा.
हा.
बघूया, यांना विचारूया. काय दादा, किसका माहोल है?
यहाँ पे मशाल.
मशाल?
हाँ, मशाल.
क्यों मशाल?
मशाल ये तो ना सबको पता है, मशाल ही चलेगा. हाँ, मशाल ही चलेगा.
मशाल चलेगा? आप अकेले हो ऐसे मशाल बोलने वाले, बाकी तो सब लोग जो बोल रहे हैं कि कमल का.
उनका तो पता नहीं वो क्यों नहीं बोल रहे, लेकिन मशाल ही चलेगा.
हाँ, मशाल चलेगा.
हाँ.
ते म्हणतात मशाल चालेल. एकंदरीत आपण बघतोय की काटेकी टक्कर असल्याचं पाहायला मिळतंय.
बीजेपी आ रहा है, मशाल आ रहा है, तीर धनुष आ रहा है और जैसे 7-8 जन और आ रहे हैं.
अच्छा अच्छा, क्या लग रहा है इधर हवा किसकी है?
हवा तो बीजेपी या मशाल का है.
हवा मशाल और बीजेपी का है. तो कांटे की टक्कर रहेगी दीपेश म्हात्रे और रविंद्र चव्हाण.
हाँ हाँ हाँ, कांटे का टक्कर रहेगा.
हाँ, कोणाची हवा आहे इकडे निवडणुकीत?
इकडे हवा आता सध्या तर आम्हाला दिसते सुभाष भोईरची. सुभाष भोईर साहेबच येणार निवडून इकडे.
ते कल्याण ग्रामीण मध्ये आहेत, बरोबर?
ग्रामीणमध्ये, बरोबर. ग्रामीणमधनं ते येणार निवडून.
आणि डोंबिवली विधानसभेत ना
डोंबिवली विधानसभेतनं दीपेश पुंडलिक म्हात्रे.
त्यांची हवा आहे,
त्यांची हवा आहे इकडे, त्यांनी कामं पण केली आहेत. येणार
पण रवी दादा हे 15 वर्ष इथे आमदार आहेत.
आहे त्यांची पण, पण कामं सध्या आता इलेक्शनच्या ह्याच्यावर समजेल आता निवडणुकीमध्ये आपल्याला कोण येईल काय येईल. पण सध्या आम्हाला तर दीपेश पुंडलिक म्हात्रे यावे असं वाटतं.
हा, पण एकंदरीत काटेकी टक्कर आहे,
हा, इथं टक्कर तर होणार आहे ताटेची एकदम.
सोपं नाहीये कोणालाच.
ना सोपं नाही कोणाला, निवडणुकी एकदम टफची निवडणूक होणार आहे इकडे स्टेशन साईडला.
हा, नक्कीच. तर काम मिळावं तरुण पोरांना अशी अपेक्षा आहे. एकंदरीतच जर आपण बघितलं तर डोंबिवली विधानसभा ही काटेकी टक्कर देखील होताना पाहायला मिळणार आहे. डोंबिवली पूर्व हा जो भाग आहे तो बऱ्यापैकी रविंद्र चव्हाण म्हणजेच कमळाला मत देणारा आहे, पण डोंबिवली पश्चिम ह्या भागात जर बघितलं तर दीपेश म्हात्रे यांना देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात मतदारांची मागणी असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच 23 तारखेला या मतदार राजा नेमका कोणाच्या पेटीत जास्त मतं टाकणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार.